ते आमच्या गोंडी पुनेमचं, गोंडी धर्मध्वजाचं 2008मध्ये बोर्डा या गावामध्ये धर्मध्वजाचं स्थापना केली. त्या माध्यमातून आम्ही मान्य तिरुमाल RT Uike सरांच्या त्यांना समोर आदर्श ठेवून आम्ही प्रत्येक गावामध्ये, गावोगावामध्ये कसा आमच्या गोंडी पुनेमचा विस्तार आणि आमच्या गोंडी धर्मध्वजाचा विस्तार आणि एक संकल्पना गावागावामध्ये राबवून जशी आम्हाला गोंडी धर्मध्वजा, गोंडी धर्म वाढवता येईल यामागे आम्ही सदैव अतोनात प्रयत्न करीत होतो. त्याचं फळ आज आम्हाला या 2025मध्ये आम्हाला भेटून राहिलं आहे. त्याच निमित्तानं आज आम्ही त्यांना समोर ठेवून, त्यांना प्रेरणास्रोत ठेवून या ठिकाणी आम्ही आज हा कार्यक्रम आयोजित केला. आणि या कार्यक्रमामागे मी एकटा नसून फक्त मी एक आमच्या गावातील महिलांना एक संकल्पना दिली की आपल्याला ज्याप्रमाणे आपले धर्मसंस्कृती आहे, आपली विचारधारा आहे, आपले रीतिरिवाज आहे, हे रीतिरिवाज जोपासण्यासाठी आपल्याला काय करावं लागते हे मी त्यांना समजावून सांगितलं. आपल्या मुलांचं भविष्य, आपल्या मुलांमध्ये जे आपल्या शिक्षा, आपल्या समाजातील चालीरीती, रीतिरिवाज, परंपरा ह्या आपण इतरत्र न सांगता एक आपल्याला गोटूल आवश्यक आहे. ह्या गोटूल संदर्भात जर आपण एक संकल्पना उभी करून समाजामध्ये जर आपण गाव तिथे गोटूल संकल्पना उभी केली आणि प्रत्येक गावामध्ये जर एक गोटूल निर्माण केलं तर त्या गोटूलच्या माध्यमातून आपण आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना आपण आपले कोणतेही विचार जरी असले तरी त्या गोटूलच्या माध्यमातून सोडवू शकतो. गोटूलमध्ये आपण आपल्या मुलांना आपल्या संस्कृती विचार, शैक्षणिक विचार, राजकीय विचार सर्व काही आपण त्या गोटूलमध्ये आपण त्या मुलांना सांगू शकतो. ही कल्पना माझ्या मनातली मी त्या जेव्हा आमच्या गावातल्या महिलांना सांगितली तेव्हा त्या सर्व महिलांनी माझ्या या संकल्पना पूर्ण होकार दिला आणि या होकाराचं आम्ही आज या दिवस रात्र अहोरात्र मेहनत करून या 1.5-2 महिन्यापासून या महिलांना सोबत घेऊन आज आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि हा कार्यक्रम आज या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडत आहे, याचा मला एक खूप अत्यंत आनंद होत आहे. आणि या कार्यक्रमाला, आमच्या या समाज प्रबोधनाला सर्व आम्ही जे मान्यवर आम्ही उपस्थित या ठिकाणी उपस्थित झाले, या सर्वांचं या ठिकाणी मी खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. आणि असाच या हर गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये का होईना, chandrapur जिल्ह्यामध्ये सुद्धा गाव तिथे गोटूल संकल्पना जर उभी केली तर आपल्या समोरच्या भविष्यातील आपल्या मुलामुलींना, आपल्या सर्व पूर्वजांना या ठिकाणी एक मानाची वंदना देता येईल आणि आपल्या मुलांचं भविष्य, आपल्या मुलांना सांस्कृतिक शिक्षण, आपल्या शैक्षणिक शिक्षण, राजकीय शिक्षण त्या गोटूलच्या माध्यमातून देता येईल. हीच कल्पना आम्ही समोर ठेवून हा कार्यक्रम आयोजित केला. एवढंच बोलतो. या ठिकाणी ही संकल्पना समोर अधोधित चालावी एवढं बोलून माझी मनोगत या ठिकाणी समाप्त करतो. धन्यवाद. जय सेवा, जय गोंडवाना.
हॅलो, धन्यवाद भाऊ. आपण ज्या पावलावर पाऊल टाकून चालण्याचा प्रयत्न करत आहे, निश्चितच आपल्या कार्याला यश आहे आणि आपण सर्व समाजाला घेऊन चालावं आणि एक समाजाचं चांगलं नेतृत्व वक्तृत्व स्वीकारून सर्व गावाला एक संघ बांधून काम करावं. धन्यवाद. यानंतर आपला शेवटचा टप्पा म्हणजे अध्यक्ष मनोगत आणि अध्यक्ष मनोगत व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतो आहे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय सन्माननीय तिरुमाल सुरेशरावजी मडावी, अध्यक्ष जागतिक गोंड सभा मंदिर तालुका शाखा वरोरा.
चराचरात वास करणारी निसर्गशक्ती, 1857चे क्रांतीवीर बाबुरावजी शेडमाके आणि उपस्थित मंचावर मान्यवर पद, आज गोंडवाना गणतंत्र गोटूल व कोयाराणी गोंडियन मातृशक्ती समूह बोर्डा यांनी प्रबोधन मेळावा आणि ढेमसा नृत्यांच्या स्पर्धा इथे आयोजित केल्या. दादांनी म्हटलं, मनोज दादांनी आताच म्हटलं की आपल्या पुढे पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं की आपण खरोखरच प्रबोधन ऐकण्यास तयार आहोत का? कारण लोकांची संख्या पाहता आपण प्रबोधन मेळावा जे आयोजित करतो, कशासाठी करतो, त्याचा उद्देश काय अजूनपर्यंत आपण समजून घेतलेला नाही. कारण जेव्हा जेव्हा मी कार्यक्रमांना म्हणजे पाहतो त्यावेळेस फक्त रात्रीची गर्दी असते आणि प्रबोधन मेळाव्याला कोणीच नसतं. म्हणजे असतंय म्हणजे हातावर बोटावर मोजण्या इतके असतात. म्हणजे आम्हाला प्रबोधन, आपली संस्कृती जिवंत करण्यासाठी प्रबोधनाची गरज आहे की त्या नृत्य स्पर्धाची गरज आहे, याचा विचार करणे जरूर आज आहे.
की आमच्याकडे ओळख आहे, पण आता आमच्याकडे आता ओळखीच्या आधारावर ते आरक्षण आहे.
म्हणून दादांनी म्हटलं की आपल्याला संघटित होणं जरूर आहे.
ते आरक्षण म्हणजे पैसा लावतो.
बरोबर, आपल्याला संघटित होणं आहे.
महिन्यात, 2 महिने, 3 महिन्यापूर्वीपासून ह्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी गावोगावी फिरतो, लोकांची बांधणी करतो, कार्यकर्त्यांची बांधणी करतो, सगळ्यांचे विचार घेतो,
आणि संघटित कशामुळे होऊ आपण? तर आपल्याला संघटित करण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे कोया. जोपर्यंत आपल्या घराघरामध्ये कोया पुणे पोहोचत नाही तोपर्यंत मला वाटत नाही की आपण संघटित होऊ. कारण आम्ही आमच्या सगळ्या प्रथा सोडलेल्या आहे, आमचं पुणेम सोडलेलं आहे आणि ते एकत्रित करण्याचा जर मार्ग असेल तर पारी आदिकुमारी मुनी आम्हाला सांगितलेला पोया पुणेम हे आत्मसात करणं जरुरी आहे. आज आम्ही स्टेजवर बोलतो, पुष्कळ लोक म्हणजे स्टेजवर बोलतात, वक्ते बोलतात आणि त्यांच्या घरामध्ये जाऊन पाहतो तो पुणेम नाही.
इथे येणं, कोणतरी येत आहे, मार्गदर्शक येतोय, तो आपल्या भरात काढून चाललाय, त्याला जेवढं नॉलेज आहे गोंडवानाचं, त्याच्या कामाचं, तो सांगताय आणि हे करताय, बस एवढंच.
पुष्कळ ठिकाणी पाहतो मी, मला फिरावं खूप फिरलो मी. या मागच्या विधानसभेला बी मी म्हणजे मागच्या इलेक्शनमध्ये जवळजवळ 150 गावाचं हे केलं, पण आमच्याकडे आमचा धर्म आमच्या घराघरामध्ये अजूनही पोहोचलेला नाही.
बाकी काय? इथून सांस्कृतिक चळवळीचा जो फायदा आहे, आम्हाला राजकीय चळवळीमध्ये झाला पाहिजे, आम्हाला शैक्षणिक चळवळी.
आम्ही फक्त लोकांना दिखाव्यासाठी आम्ही प्रबोधन मेळावे घेतो, अतोनात खर्च करतो, पण आमच्या पुणेमकडे आम्ही लक्ष नाही, आमच्या विद्यार्थ्याकडे आमचं लक्ष नाही, आमच्या समाजाकडे अजूनही लक्ष नाही.
आता वक्तव्य करत आहे तर मी विरोधक नाही आहे, माझ्या DNA मध्ये ती कला आहे, त्याचा मी खूप मान करतो. म्हणून मला असं वाटतं की त्या कलेसाठी
आज आम्हाला आमचा समाज आर्थिकदृष्ट्या प्रबळ करायचा आहे, तो कसा होईल? प्रत्येक गावामधून जर पुढाकार घेतला, प्रत्येक गावामधून थोडंच जमा राशी दर महिन्याला लोकांनी जमा केली तर मला वाटतं प्रत्येक गावामध्ये एक म्हणजे एक काही कामानिमित्त जर जरूरत पडली तर तो पैसा तिथे उपलब्ध राहील.
कार्यक्रम का? कारण तो आमच्या संघटनेचा प्रश्न नाही, अरे समाजाचा प्रश्न आहे, याच्या जाणीवच या संघटनांना नाही आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या पाठीशी कोणताही अन्याय करा तुम्ही समाजावर. एक संघटना कधी समाज आपल्या संघटनेची आहे आणि म्हणून ज्या सगळ्याच संघटनेची किंवा या समाजामध्ये काम करणारे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी काम करा. जर आपण समाजाला आहे, या समाजाचा न्याय आहे, काम काम माणूस होतो आणि या माणसाला आणि बराच वेळ दिलेला आहे या कार्यक्रमामध्ये. आभार आहे. बाबासाहेब आहे.
दिलं आणि त्यांच्यासाठी आज माझ्या बोर्ड्या गावातल्या बाया सुद्धा उपस्थित नव्हत्या, याची मला खंत वाटत आहे. आज आम्ही कॅटरस दिलं, कशासाठी दिलं का माझ्या समाजाच्या मातृशक्ती पितृशक्ती इथे उपस्थित राहिले पाहिजे, त्यासाठी आम्ही कॅटरस दिलं. पण आमच्या मातृशक्ती आणि पितृशक्ती आज एवढे मोठे मान्यवर आपण पाहुणे बोलवले तुम्हाला मार्गदर्शनासाठी, पण ते ऐकून घेण्यासाठी तुम्ही आले नाही, याबद्दल मला खंत वाटत आहे. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सुरेश मडावी, अध्यक्ष जागतिक गुण संघ मादी वरोरा यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं, त्यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त.
पाहुणे सन्माननीय तिरुमाल ऐतेशा मल्ली, माजी नगराध्यक्ष, नगर परिषद वरोरा यांनी सुद्धा मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय तिरुमाल मनोज सिंह मडावी, गोंड मुरसीनाल, जागतिक गोंड संघ मादी चिमूर यांनी सुद्धा मोलाचं मार्गदर्शन केलं, त्यासाठी त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय तिरुमाई सुवर्णाताई वरकडे, प्रदेश अध्यक्ष जंगम दल यांनी सुद्धा अमूल्य असे मार्गदर्शन केले, त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. सन्माननीय तिरुमल सुरेश टोरे sir, All India Federation Chandrapur यांनी सुद्धा कार्यक्रमात उपस्थित दर्शवली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. सन्माननीय तिरुमाई मायाताई पेंदोर, vidharbha अध्यक्ष, आदिवासी टायगर सेना यांनी सुद्धा अमूल्य मार्गदर्शन केले, त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. सन्माननीय तिरुमाई पुष्पाताई मंगाम या सामाजिक कार्यकर्ता वरोरा यांनी सुद्धा कार्यक्रमात उपस्थित दर्शवली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. सन्माननीय तिरुमल दादाजी मढावी, सामाजिक कार्यकर्ते वरोरा यांनी सुद्धा कार्यक्रमात उपस्थित दर्शवली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. सन्माननीय तिरुमाल संगलदीप पेंदाब, सामाजिक कार्यकर्ते चंदनखेडा यांनी सुद्धा कार्यक्रमात उपस्थित दर्शवली, त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. आणि इथेच आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करते. धन्यवाद.
Hello, hello.
Hello, या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचा जो दिवसभराचा जो आपला कार्यक्रम होता तो कार्यक्रम आज या ठिकाणी आपण थांबवलेला आहे. जय सेवा. आणि तुम्हाला यानंतर सर्वांनी भोजन करायचं आहे. भोजन केल्यानंतर लगेचच आपण काही वेळामध्ये या ठिकाणी जो आपला सांस्कृतिक कार्यक्रम आहे, पारंपरिक गोंडी रेला नृत्य व गोंडी रेकॉर्डिंग डान्स नृत्य स्पर्धा, ह्या दोन स्पर्धा आपल्या या ठिकाणी आयोजित आहे आणि बरेच स्पर्धक या ठिकाणी उतरलेले आहे. आणि म्हणून आपण भोजन केल्यानंतर या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. त्या कार्यक्रमाचे नियोजित पाहुणे नियोजित वेळेवर येणार आहे आणि म्हणून सगळ्यांनी म्हणजे भोजन करायचं आहे. धन्यवाद.